छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणाऱ्याला पद्मविभूषण, महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची बदनामी करणाऱ्याला पद्मविभूषण. या अगोदर सुद्धा सरकारनं शिवरायांची, जिजाऊंची बदनामी करणाऱ्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला. आम्ही विरोध केला, रस्त्यावर उतरलो, पुरस्कार देऊ नका म्हणून सरकारला विनंती केली, सरकारनं ऐकलं नाही. सरकारच्या विचारधारेचा माणूस होता म्हणून बम पुरंदरेंना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला गेला. काय केलं भगतसिंग कोश्यारींनी? महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून त्यांनी दोन हजार एकोणीस ते तेवीस पर्यंत जो काही महाराष्ट्रामध्ये गोंधळ घातला, छत्रपती शिवरायांची बदनामी केली. महाराष्ट्राची अस्मिता आहे छत्रपती शिवाजी महाराज. कुणाला वाईट वाटलं की नाही वाटलं माहित नाही, परंतु खोट्या इतिहासाच्या जोरावर भगतसिंग कोश्यारींनी इथल्या महापुरुषांना कमी लेखण्याचं काम केलं. महात्मा ज्योतिराव फुलेंबद्दल काय बोलले या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान. मी संतोष शिंदे. आज भारताचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन. सर्व भारतीयांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आणि सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं, प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं पंचवीस तारखेच्या पूर्वसंध्येला केंद्र सरकारनं पद्मश्री पद्मविभूषण पुरस्काराचं घोषणा केली आणि त्याच्यामध्ये शिवद्रोही व्यक्ती ज्यांनी महाराष्ट्रामध्ये राज्यपाल राहून खरं तर इथल्या महापुरुषांची, महाराष्ट्राच्या अस्मितेची बदनामीच केली, उत्तम राज्यपाल म्हणून त्यांचं कौतुक होत असताना महाराष्ट्रातून भगतसिंग कोश्यारींना का त्या ठिकाणी वापस जावं लागलं याचा सुद्धा इतिहास शोधणं गरजेचं आहे. ज्यावेळेस याच कोश्यारींनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरले, शिवाजी महाराज ग्रेट नव्हते, शिवाजी महाराज कितीही कर्तृत्ववान असले त्यांचे गुरु हे रामदास होते आणि फक्त आणि फक्त रामदासांमुळे शिवाजी महाराज ग्रेट झाले हे वक्तव्य होतं कोश्यारींचं. ओरडून ओरडून संपूर्ण महाराष्ट्र सांगतोय की रामदासाची किंवा छत्रपती शिवरायांची कधीही भेट झालेली नाही. रामदास ग्रेट असतील तर ते त्यांच्या जागी असतील, शिवाजी महाराजांचा त्यांचा संबंध नाही. आणि शिवाजी महाराज जे स्वकर्तृत्वाने राजे झाले, छत्रपती झाले, हे त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वावर झाले, जिजाऊंच्या संस्कारातून ते घडले. इथं रामदासाचा काही संबंध? पण कोश्यारींनी जी पुस्तकं वाचली, ज्या भट्टीत ते तयार झाले, त्या आर एस एसच्या त्या सगळ्या संघी मानसिकतेतून त्यांची सगळी लोक हे चुकीचा इतिहास सांगतात, मांडतात, बोलतात, हे आम्हाला मान्य नाही, महाराष्ट्राला मान्य नाही. तमाम शिवप्रेमींच्या मनामध्ये उद्रेक त्या ठिकाणी निर्माण झाला. कोश्यारींना प्रचंड त्या ठिकाणी शिवप्रेमींच्या विरोधाला सामोरं जावं लागलं. एवढ्यावर कोश्यारी थांबले नाहीत. छत्रपती संभाजीनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये हेच कोश्यारी चान्सलर म्हणून ज्यावेळेस तिथं पोहोचले, त्यांनी तिथं भाषण केलं. दुर्दैव या गोष्टीचं आहे, महात्मा फुलेंबद्दल, सावित्रीबाई फुलेंबद्दल कोश्यारींनी वक्तव्य केल्यानंतर तिथली लोक टाळ्या वाजवत होती. हा सगळ्यात मोठा मूर्खपणा होता. हसत होती, दात काढत होती. कोश्यारी असं म्हणाले की महात्मा फुलेंना तुम्ही ग्रेट म्हणताय, सावित्रीबाई फुलेंना ग्रेट म्हणताय, कदाचित त्यांना ग्रेट म्हणायचं पण नव्हतं, परंतु एवढे एवढे लहान असताना लहान वयातच ह्यांचं लग्न झालं, ह्यांना कळत सुद्धा नव्हतं, मग ह्यांनी सगळं कसं केलं असेल वगैरे वगैरे जी काही आक्षेपार्ह कोश्यारींना बोलायचं होतं. आणि मग ते महात्मा कसे झाले, त्यांनी शाळा वगैरे कशा काय सुरू केल्या, आक्षेपार्ह बोललं गेलं. त्यावेळेस ही आणि शिवाजी महाराजांवेळेस सुद्धा दोन वेळेस वक्तव्य केलं. संभाजी ब्रिगेडनं कडाडून विरोध केला. पुण्यामध्ये याच कोश्यारींच्या विरोधात आपण पुणे बंद ठेवलं होतं, मुंबईमध्ये मोठा मोर्चा काढला होता. सरकार विरोधात, कोश्यारींविरोधात प्रचंड रान पेटलं होतं. शेवटी शिवप्रेमींच्या दबावापोटी कोश्यारीं हकालपट्टी करा महाराष्ट्रातून म्हणून सर्वपक्षीय त्या ठिकाणी आंदोलनं झाली. तेव्हा कोश्यारींना महाराष्ट्रातून दिल्लीकरांनी वापस बोलवलं. त्या कोश्यारींना दुर्दैव आहे की पद्मविभूषण जाहीर झालं. आणि याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची विनंती एवढीच आहे. अजून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. Santosh Shinde Official या युट्यूब चॅनलवरून मी Santosh Shinde आपल्या समोर भूमिका जी मांडतोय, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, राजश्री छत्रपती शाहूजी महाराज असतील, शिवशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, ही सगळी महापुरुष, आपली सगळी संत परंपरा, जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईपर्यंत हा सगळा कर्तृत्वाचा वारसा महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद आहे. आणि त्यांच्याविषयी एखादा व्यक्ती बाहेरचा येऊन घटनात्मक पदावर बसतो आणि आक्षेपार्ह बोलतो आणि महाराष्ट्र गदारोळात होता, महाराष्ट्र प्रचंड संतापलेला होता, अशा राज्यपालाकडून महाराष्ट्रातून फक्त वापस जाण्याची अपेक्षा होती त्याच महाराष्ट्रातल्या राज्यपालाला चांगलं काम केलं म्हणून जर केंद्र सरकार कौतुक करत असेल तर हे कौतुक कशाचं आहे? पहाटेची शपथ मॅनेज केली म्हणून कौतुक आहे? सरकार पाडण्यासाठी जे मदत लागते, रसद लागते त्याच्यासाठी आहे की आमदारांवर अपात्रतेची कारवाई करायला पाहिजे, केली नाही म्हणून, किंवा बारा लोकांना शेवटपर्यंत त्यांनी विधान परिषदेच्या आमदाराची संधी दिली नाही म्हणून, का तत्कालीन सरकार पाडलं नवीन सरकार आणलं म्हणून यांना त्या ठिकाणी पद्मविभूषण दिला? कारण काय? त्यांनी काय चांगलं काम केलं असेल, त्यांचं काय असेल आयुष्यभरात, मला त्याच्याशी घेणं देणं नाही, परंतु सरकारनं त्यांना उत्तम राज्यपाल महाराष्ट्रामध्ये काम केलंय याच्याबद्दल आपल्या महाराजांची बदनामी ज्या व्यक्तीने केली, आपल्या ज्योतिराव फुलेंची, सावित्रीबाई फुलेंची, अर्थात फुले दाम्पत्याची बदनामी ज्या व्यक्तीने केली, कोणीही बोलत नव्हतं त्यावेळेस सर्वसामान्य शिवप्रेमी तुम्ही आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्ते बोलत होतो. मला माहिती आहे आताच्या राज्याच्या सरकारमध्ये बसलेले उपमुख्यमंत्री त्यावेळेस सगळ्या मोर्चांमध्ये, आंदोलनामध्ये, सभेमध्ये सुद्धा भाषण ठोकायला ते पुढे होते. आता का गप्प आहेत पद्मविभूषण मिळाल्यानंतर? फक्त ते सरकारचा भाग आहेत म्हणून गप्प आहेत का? हा माझा दादांना थेट प्रश्न आहे. अहो तुम्ही महाराष्ट्रात राहता, छत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ, कशासाठी? यासाठीच साथ दिली का महाराष्ट्राने? दोन हजार चौदा ला दिली, एकोणीस ला दिली, चोवीस ला दिली, साथ देतच आलाय महाराष्ट्र. आणि त्याच महापुरुषांच्या बदनामी करणाऱ्याला जर संघ विचारधारेचं सरकार जर समर्थन करत असेल, महाराष्ट्राच्या भूषणच्या वेळेस तेच झालं, आता सुद्धा तेच झालं, आणि असं जर असेल तर मराठा बहुजनांनो, तुमच्या अस्मितेवर हल्ले करणारे, घाला घालणारे, बदनामी करणारे हे तुमच्यासाठी जरी शत्रू असले तरी तुम्हाला ते बोथट ह्या सगळ्या गोष्टी करून वाटू देत नाहीत आणि तुम्हीही चकार शब्द काढत नाही. सरकारमधला, विरोधी पक्षातला किंवा जिवंत विचारांचा परिवर्तनवादी, पुरोगामी किंवा सत्य विचाराचा चिकित्सा करणारा एकही माणूस कोश्यारींना या पुरस्कार मिळाल्याबद्दल चकार शब्द काढत नाही. हे का? अस्मिता कशाला म्हणतात? नाशिकच्या त्या वन विभागाच्या माधवी जाधव नावाच्या सरकारी अधिकाऱ्याला विचारा. नाशिकच्या पालकमंत्री गिरीश महाजन साहेबांनी आज सव्वीस जानेवारी निमित्त भाषणामध्ये संपूर्ण पालकमंत्री म्हणून भाषण केलं, पण एकदाही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं नाही. म्हणून वर्दीत सुद्धा अधिकारी असते हे मला पहिल्यांदा कळलं. त्या अधिकारी महिलेनी भाषण झाल्यानंतर माईक हातात घेण्याचा प्रयत्न केला, मिळाला नाही. त्यांनी पालकमंत्र्यांचा जाहीर निषेध केला. वेळ प्रसंगी सस्पेंड करा, मी मोलमजुरी करून जगायला तयार आहे, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज जे भारताचं संविधान या देशाला समर्पित केलं, देशासाठी लागू झालं, या देशातली लोकशाही जी तुम्ही आम्ही पाहतोय ते डॉक्टर आंबेडकरांमुळे. त्या महिलेने स्वतःच्या नोकरीची सुद्धा तमा बाळगली नाही, आपल्या विचारांच्या निष्ठेपोटी आवाज उठवला. इथं तर छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले महाराजांनी तर रयतेचं राज्य निर्माण केलं. महात्मा फुले त्या शिवाजी महाराजांना कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक म्हणाले. त्या महापुरुषांबद्दल बदनामी करणाऱ्याला पद्मविभूषण मिळाला. आम्ही काहीच बोलणार नाही, आम्ही निषेध पण करणार नाही. हा पुरस्कार दिला जाऊ नये म्हणून केंद्र सरकार राज्य सरकारला हात जोडून विनंती कुणीच करणार नाही. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? आणि महापुरुषांचा बदनाम करणाऱ्या माणसाला गप्प बसून समर्थन करायचं, बदनामीचं समर्थन करायचं. बदनामीला पुरस्कार दिला गेलाय तरी आम्हाला काही वाटत असेल तर हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आणि याच गोष्टीसाठी मी आपल्या समोर आलो होतो. मला एवढंच म्हणायचंय, केंद्र सरकारने घोषणा केली, अजून पुरस्कार दिलेला नाही. शेवटी एवढंच सांगतो, कोश्यारी साहेबांचं आमचं काही वैर नाही, वैचारिक वाद असू शकतात, पण महापुरुषांबद्दल त्यांनी जी भूमिका मांडली, त्यांनी महाराष्ट्राची माफी मागितली नाही. उलट शिवप्रेमींच्या इथल्या परिवर्तनवादी पुरोगामी कार्यकर्त्यांच्या दबावाला बळी पडून त्यांना महाराष्ट्रातून जावं लागलं. त्याच माणसाचा जर सन्मान केला जात असेल, आम्हाला तो कदापि मान्य नाही. पुरस्कार हा निषेधार्ह आहे आणि सगळ्यात महत्वाचं, सरकारनं तो त्यांना देऊ नये एवढीच मागणी आहे. बाकी लोकां लोकांना राग येईल की नाही माहित नाही, पण हा व्हिडिओ मात्र प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचवा, जास्तीत जास्त शेअर करा, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय संविधान, जय शिवराय.